आपण साऱ्यांनी कधी ना कधी मनाची समजूत काढलीच आहे. कधी कोणी आपले पैसे बुडवले तर आपण सहज म्हणतो, मागील जन्माचं त्याचं कर्ज द्यायचंच होतं, बरं झालं या जन्मी तरी ते फिटलं. खरं तर ही मनाची समजूत असते. कारण मनाची समजूत का घालतो मनुष्य? तर त्याला थोडासा आनंद, थोडासा दिलासा, थोडीशी आशा लागते म्हणून. मग पुढे पुढे ही मनाची समजूत आपल्याला घातक ठरते हे आपल्याला कधी कळतच नाही. रामराम मंडळी, आपण ऐकत आहात AUDIO SPIRIT हा कार्यक्रम. आजच्या संवादाचा विषय आहे मनाची समजूत. आपण अनेक वेळा पाहतो की आपल्या मनाची समजूत घालून आपण अनेक गोष्टींना असा वाकडा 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 वळणाचा रस्ता दाखवतो. त्यातून एका अर्थानं चांगलंही एक गोष्ट घडतं की आपल्याला ही गोष्ट करायची होती पण करता आली नाही, हे होणार होतं असं. म्हणून काही लोक म्हणतात, जे झालं ते चांगल्यासाठी, होत आहे तेही चांगल्यासाठी आणि होणार आहे तेही चांगल्यासाठी. खरं तर मानसशास्त्रात सांगायचं झालं तर ही मनाची समजूत आहे. तसं काहीच नसतं. तुम्ही मनाची समजूत कोणत्या प्रकारे घालताना यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. मग कधीकधी आपण आपल्याला एखादी गोष्ट मिळाली नाही, एखादी गोष्ट प्राप्त करता आली नाही, तर मनाची समजूत घालून आपण रिकामे होतो. तेवढ्यापुरता मनाला दिलासा देतो, पण हे बरोबर नाही. कारण मनाची समजूत घालून घालून आपण अखेरच्या क्षणापर्यंत तसेच्या तसेच राहतो. किती दिवस मनाची समजूत घालणार आहोत आपण? किती दिवस आपण म्हणणार आहोत की आता होईल, मग होईल, झालं नाही ते बरंच झालं, असं किती दिवस म्हणणार आहोत? आणि म्हणूनच अशी विश्वास ठेवणारी जी माणसं आहेत ती दैववादी बनली. नुसती दैववादी नाही तर अंधश्रद्धाळूसुद्धा बनलेत.
कारण राम भरोसे काम यांचं. झालं झालं, नाही झालं नाही झालं. करण्याची जबरदस्त इच्छाशक्ती मरून गेलेली असते. माझ्याच्यान होणार नाही हे त्यांना शंभर टक्के माहीत असतं. आणि मग अशी माणसं ही मनाची समजूतच घालतात. फार मोठं काम करायचं होतं पण करता आलं नाही. जगाला दोष देत बसतात, स्वतःकडे मात्र कधी पाहत नाहीत. हे माझ्या मनाच्या समजुतीच्या भानगडीनं झालं हे सगळं. तर मंडळी, ही मनाची समजूत मनातून काढून टाकूया. एखाद्या वेळी ठीक आहे, एखाद्या प्रसंगात, एखाद्या कठीण प्रसंगामध्ये, एखाद्या अडचणीच्या प्रसंगामध्ये थोडी मनाची समजूत करून घ्यायला हरकत नाही. पण दररोजच मनाची समजूत जर करून घालायला लागलो तर कसं होणार सांगा ना. म्हणून आपण मनाची समजूत थोडीशी बाजूला करूया आणि वास्तव स्वीकारण्याचा प्रयत्न करूया. हे वास्तव आहे, मला हे वास्तव भेदायचं आहे. या वास्तवाला मला कोणत्याही परिस्थितीमध्ये विरोध सहन करूनसुद्धा सत्यात उतरायचं आहे. हे सगळं मनाशी ठरवा, तरच खऱ्या अर्थानं आपली प्रगती होणार आहे, अन्यथा आपली प्रगती होणार नाही. प्रगतीच्या आड येणारी मनाची समजूत आपण काढून टाकूया. मुळासकट जरी काढून टाकता आली नाही, थोडीफार तरी काढून टाकूया आणि जगण्याचा एक राजमार्ग स्वतःचा ठरवूयात. होय, मला अमुक एक करायचं आहे, होय मला हे ध्येय प्राप्त करायचं आहे, होय मला इथंपर्यंत जायचंच आहे. जे तुमच्या मनामध्ये जे चालू आहेत ना, ते स्वप्नपूर्तीसाठी, त्या ध्येयपूर्तीसाठी रात्रंदिवस राबण्याचा प्रयत्न करूयात. म्हणजे मनाची समजूती आपोआप निघून जाईल आणि मग तुम्हाला चांगल्या पद्धतीनं जीवन जगता येईल. भेटूया तर मग पुढच्या मंगळवारी याच वेळेला याच ठिकाणी. तोवर धन्यवाद.